कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी राज्य शासन जागतिक बँकेकडून दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांचे अर्थसहाय्य घेण्यात येणार असून एकूण तीन हजार दोनशे कोटींचा हा प्रकल्प असून यातील तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी राज्य शासन देणार असून या प्रकल्पामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराचा अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करण्यात येणार आहे. तर यासोबत पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी जी I S भौगोलिक माहिती प्रणाली सिस्टीम बसवण्यात येणार आहे. तर हा प्रकल्प राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळावर देण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तर जिल्ह्यात सात धडक उपसा सिंचन योजनांचा समावेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रधान सचिव दीपक कपूर यांनी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेत केला आहे. दुष्काळ सदृश स्थिती पाहता अकरा पॉईंट टी एम सी पाणी हे विद्युत निर्मितीसाठी न वापरता जिल्ह्यातील पूर्वेकडील क्षेत्रासाठी सिंचन व पिण्यासाठी उपलब्ध करण्याची मागणी केली असल्याचे सांगत जिल्हा नियोजनमधून दंडोबा डोंगर विकासासाठी सात कोटी एकोणसाठ लाखाची मंजूर, त्यातील चार कोटी सत्तर लाख रुपयांच्या कामास तांत्रिक मान्यता मुख्य वनसंरक्षक यांच्याकडून मिळाली आहे. तर जिल्हा नियोजनमधून तासगाव तालुक्यातील पेड येथे साहसी खेळ यंत्रणा उभारण्यासाठी एक कोटी एकोणतीस लाख रुपयांच्या ई निविदेस मंजुरी देण्यात आली. तर मिरजेतील एम I D सीकडून अंतर्गत रस्त्यासाठी अनेक निवेदने देण्यात आली देण्यात आली असताना यासाठी बैठक घेऊन उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव नितीन करीर, विकास आणि विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाह यांनी रस्त्यासाठी चाळीस कोटी दोन लाख रुपये मंजूर करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. तर मिरज तालुक्यातील खटाव येथील सोमेश्वर मंदिर विकासासाठी दोन कोटी रुपये सुद्धा शासनाकडून मंजूर करून आणल्याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी माहिती दिली. यात एम I D C रस्त्याबाबत, खटाव येथील सोमेश्वर मंदिराबाबत आणि पोलीस पाटील मानधनात वाढीबाबत तर धडक योजनेबाबत अनुक्रमे एम I D सीमधील उद्योजक, खटावमधील ग्रामस्थ, पोलीस पाटील संघटना आणि धडक योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांचा व राज्य सरकारचा सत्कार करून आभार मानले.
महाराष्ट्र शासनानं विशेष बै विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा असून तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार, तीस टक्के म्हटल्याप्रमाणे.
या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरता येईल. त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतोय. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी जी I S औद्योगिक माहिती प्रणाली तर प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या या प्रकरणात या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिली आहे. हा निर्णय परवाच्या कॅबिनेटमध्ये झाला. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात सात धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्धं गाव पाणी म्हैसाळचं पिते आणि अर्धं गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळं बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे पंधरा दहा वर्ष प्रयत्न करत होते, पण त्याचाही त्याचाही निर्णय त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, नरवाड असेल, बेडग असेल, बोलवाड असेल, टाकळे असेल, मालगाव.